hindu असूनही hindu या शब्दावर आक्षेप का? त्यावर सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार म्हणाले, hindu कॉलनी या शब्दातून सूचित होते की hindu लोकांनी आपल्या देशात राहण्यासाठी एक वेगळी कॉलनी बनवली आहे. समजा काही इंग्रज भारतात आले आणि त्याला ब्रिटिश कॉलनी हे नाव दिले तर ती गोष्ट समजू शकते. किंवा आपण इंग्लंडमध्ये गेलो आणि तिथे विशिष्ट स्थानाला hindu कॉलनी असे नाव देऊन राहू लागलो तर तेही योग्य आहे. इंग्लंडमध्ये ब्रिटिश कॉलनी, अमेरिकेत अमेरिकन कॉलनी किंवा आपल्या हिंदुस्थानात hindu कॉलनी असे नाव मात्र निश्चितपणे विसंगत आहे. आपल्या देशाचा, धर्माचा इतका मूलगामी विचार करणारे डॉक्टर संघाचे प्रेरणास्थान आहेत. आपल्या मा